पारंपरिक वाद्य वादनाने ध्वनी चित्र रंजन कार्यक्रमाची सुरुवात. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा व युवक कल्याण विभागाच्या वतीने आयोजित आणि संजीवनी फाउंडेशन संचलित परिवर्तन, जळगाव यांच्यातर्फे सादर झालेल्या ध्वनी चित्र तरंग या विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन पारंपरिक वाद्यवादनातून करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने करण्यात आली. त्यानंतर वेव्ह 2025 ही माहितीपट चित्रफीत दाखवण्यात आली. यानंतर विविध कलाविष्कार सादर करण्यात आले. याला रसिकांकडून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. जळगाव येथील गंधे सभागृहात हा देखणा कार्यक्रम पार पडला. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
सगळे वाद्य प्रभू पाहुण्यांच्या हातात देऊयात. हे वाजवून, हा गजर करून या वेव्स 2025चं आजच्या या जळगाव शहरातल्या कार्यक्रमाचं आपण उद्घाटन करणार आहोत. मी विनंती करीन म्हणून आपण सांभाळवाल का? हा लोकल ते ग्लोबल असा हा गजर आहे. आणि हेच वेव्स 2025 जागतिक परिषदेच्या अनुषंगाने विशेष कार्यक्रमाचं हे उद्घाटन माननीय स्मिताताई वाघ आणि माननीय राजू भोळे या
तर भक्तांनो, या जगात लोक फक्त रूप बघतात, कपडे बघतात, पण मनाची श्रीमंती कोणीच बघत नाही.
शुभ्रा, पुढे येऊन जा. माईक जवळ ये, माईक जवळ या, या माईक जवळ.
पण खरे ज्ञानी लोक.
काय झालं?